यश परगे या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, माय व्हिजन नवोदय ॲडमिशन राज्यव्यापी उपक्रम मोफत मार्गदर्शन या उपक्रमाअंतर्गत आज आपण इयत्ता पाचवी नवोदय, पाचवी सहावी सैनिकी स्कूल, पाचवी स्कॉलरशिप मराठी या विषयाची तासिका अभ्यासत आहोत. विद्यार्थी मित्रांनो, माय व्हिजन नवोदय ॲडमिशन राज्यव्यापी उपक्रम मोफत मार्गदर्शन या उपक्रमाअंतर्गत आम्ही इयत्ता पाचवी नवोदय, पाचवी स्कॉलरशिप, पाचवी सहावी सैनिकी स्कूल, आठवी स्कॉलरशिप, आठवी एन एम एम एस, तिसरी चौथी M T S, B T S या सर्व शालेय स्पर्धा परीक्षांचे मोफत मार्गदर्शनाच्या तासिका घेतो. ज्यांना या मोफत मार्गदर्शनाच्या तासिकेमध्ये सहभागी व्हायचं असेल त्यांनी स्क्रीनवर दिसत असलेल्या पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी चोपन्न त्रेसष्ट झिरो आठ हा माझा व्हॉट्सअप क्रमांक आहे, यावरती मॅसेज करा. त्यामध्ये तुमचं नाव आणि तुमचा वर्ग एवढी माहिती मला द्या. मी तुम्हाला त्या ठिकाणी त्या त्या वर्गाच्या ग्रुपची लिंक देईन. त्या लिंकद्वारे ग्रुपमध्ये जॉईन व्हा व दररोजचं लाईव्ह तासिका करत चला. तर चला विद्यार्थी मित्रांनो, गुड मॉर्निंग, सुप्रभात, शुभ सकाळ. मी धनराज परगे तुमच्या सर्वांच्या आवडीच्या यश परगे या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो. Good evening, sorry. आज आपण उतारा क्रमांक एकशे वीस अभ्यासणार आहोत. तर आपण सर्वप्रथम काय करू, उतारा अभ्यासण्याच्या अगोदर या उतार्याखालील पाच प्रश्न आणि त्यांचे पर्यायाचं वाचन करू. म्हणजे काय होईल की जेणेकरून आपण ज्यावेळेस हा उतारा अभ्यासू त्यावेळेस आपल्याला त्या ठिकाणी उतारा वाचन करू त्यावेळेस आपल्याला नेमकं या उतार्यावरती कशा प्रकारचे प्रश्न विचारण्यात आलेले आहेत हे आपल्याला त्या ठिकाणी लक्षात येईल. तर चला सर्वप्रथम आपण काय करू, या उतार्याखालील प्रश्नांचं वाचन करू. पहिला प्रश्न काय आहे विद्यार्थी मित्रांनो, माणसे टिंबटिंब प्राण्याचे दूध पितात. ए एकसारख्या, बी वेगवेगळ्या, सी समान, डी त्याच त्या. प्रश्न काय आहे पहा, माणसे टिंबटिंब प्राण्याचे दूध पितात. ए आहे एकसारख्या, बी वेगवेगळ्या, सी समान आणि डी आहे त्याच त्या. प्रश्न क्रमांक दोन, टिंबटिंब देशात ऑब्लिक प्रदेशात उंट आढळतात.
ए गरम, बी थिजलेल्या, सी गार, डी थंड. पहा, प्रश्न दुसरा काय म्हणतो? टिंबटिंब प्रदेशात किंवा देशात उंट आढळतात. पर्याय क्रमांक ए आहे गरम, बी आहे थिजलेल्या, सी आहे गार आणि डी आहे थंड. त्यानंतर पुढच्या प्रश्नाकडे जाऊ. प्रश्न क्रमांक तीन का आहे? प्रश्न क्रमांक तीन, जर माणसांनी गायीसारखे प्राणी पाळले तर त्यांना टिंबटिंब दूध मिळते. पहा, ए फार कमी, बी कमी, सी किंचित आणि डी भरपूर. प्रश्न का आहे? जर माणसांनी गायीसारखे प्राणी पाळले तर त्यांना टिंबटिंब दूध मिळते. ए फार कमी, बी कमी, सी किंचित, डी भरपूर. प्रश्न क्रमांक चार का आहे? प्रश्न क्रमांक चार, आपण वापरात घेत असलेले दूध शुद्ध असणे टिंबटिंब आहे. आवश्यक, बी अनावश्यक, सी अनपेक्षित, डी बिनजरुरी. प्रश्न काय म्हणतो की आपण वापरात घेत असलेले दूध शुद्ध असणे टिंबटिंब आहे. आवश्यक आहे का अनावश्यक आहे का अनपेक्षित आहे का बिनजरुरी आहे? प्रश्न क्रमांक पाच, नुकसान शब्दाचा समानार्थी शब्द आहे. ए फायदा, बी दुरुस्ती, सी अपायकारक, डी स्थिर. पहा, प्रश्न पाचवा काय म्हणतंय? नुकसान शब्दाचा समानार्थी शब्द आहे. का आहे? ए आहे फायदा, बी आहे दुरुस्ती, सी आहे अपायकारक आणि डी आहे स्थिर. तर विद्यार्थी मित्रांनो, आपण या ठिकाणी हे पाच प्रश्न आणि त्याखालील पर्याय अभ्यासलेले आहेत, बरोबर आहे. तर आपल्याला आता आपल्याला उतारा वाचनाकडे जायचं आहे. आपण उतारा वाचन करू म्हणजे काय होईल की नेमकं आता आपल्या लक्षात येईल की या प्रश्नांची उत्तरं का आहेत. हे जे आपण प्रश्न आणि त्यांचे पर्याय ह्याचं वाचन केलेलं आहे ते आपल्याला या ठिकाणी उतारा वाचन केल्याच्या नंतर लक्षात येईल.
दूध एक चांगला आहार आहे. यात पाणी, साखर, वसा, जीवनसत्वे आणि प्रथिने असतात. माणसे अनेक प्राण्यांचे दूध पितात. पहा, माणसे अनेक प्राण्यांचे दूध पितात. इंग्लंड आणि इतर थंड देशात गायी असतात. पहा, इंग्लंड आणि इतर थंड देशात गायी असतात. गरम आणि शुष्क देशा शुष्क देशात ऑब्लिक प्रदेशात जसे अरबस्तान आणि इतर मध्य आशियातील देशात उंट असतात. उंट कुठं असतात? गरम आणि शुष्क म्हणजे कोरडे, शुष्क म्हणजे कोरडे या देशात किंवा प्रदेशात उंट असतात. भारतात गायी म्हशी आहेत. काही ठिकाणी शेळ्या असतात. माणसांनी गायी किंवा इतर प्राणी पाळल्यास त्यांना मुबलक दूध मिळते. पहा, माणसांनी गायी किंवा इतर प्राणी पाळल्यास त्यांना मुबलक दूध मिळते. दुधापासून आपणास लोणी आणि चीज मिळते. आपल्याला दुधापासून काय मिळतं? लोणी आणि चीज मिळते. आपण वापरात घेत असलेले दूध शुद्ध आणि जंतुरहित असणे गरजेचं आहे. पहा, आपण वापरत असलेले दूध हे कसं शुद्ध आणि जंतुरहित म्हणजे जंतू नसलेलं असणं खूप गरजेचं आहे. दूध अशुद्ध असल्यास माणसाला फायदा होण्याऐवजी नुकसानच जास्त होते. पहा, दूध जर अशुद्ध असलं तर माणसाला फायदा होण्याच्या ऐवजी नुकसान जास्त होते. माणसाला फायदा होण्याच्या ऐवजी नुकसानच जास्त होते. तर पहा विद्यार्थी मित्रांनो, इथं दुधाविषयी हा उतारा दिला आहे. याच्यामध्ये काय सांगितलं आहे की दूध हे एक चांगला आहार आहे. त्यामध्ये यात पाणी, साखर, जीवनसत्वे आणि प्रथिने असतात दुधामध्ये. माणसं अनेक प्राण्यांचं दूध पितात. कोणी म्हशीचं पितं, कोणी शेळीचं पितं, कोणी गाईचं पितं. तुम्ही जर राजस्थानमध्ये गेलात किंवा अरबस्तानमध्ये म्हणजे सौदी अरेबिया वगैरे हे वाळवंटीचे प्रदेश आहे तिकडे जर गेलात तर तिकडं उंटाचं सुद्धा दूध काढलं जातं आणि त्याचे ते दूध माणसं पितात. पण आपल्या इकडे जास्तीत जास्त गाईचं दूध हे शुद्ध मानलं जातं. गाई किंवा म्हशी जर आपण पाळलो तर ते दूध आपल्याला मुबलक प्रमाणात मिळतं. दुधापासून आपण लोणी, दही, ताक, चीज, तूप वगैरे बनवतो.
आणि शुद्ध आणि जंतुरहित दूध असणे हे गरजेचं आहे. दूध जर अशुद्ध असल्यास माणसाला फायदा होण्याऐवजी त्याचं काय होतंय, नुकसान जास्त होतंय. आलं का लक्षात? तर हा दुधाविषयी आपण उतारा अभ्यासलेला आहे. तर चला मग आता याच्यातील एकेका प्रश्नाचं आपण वाचन करू. काय करू, याच्या खालील प्रश्नांचं आपण वाचन करू. थोडंसं नेटवर्क प्रॉब्लेम आला होता, तर पहा दिसतंय का आता? पहा पहिला प्रश्न काय आहे, माणसे टिंबटिंब प्राण्यांचे दूध पितात. पर्याय ए आहे एकसारख्या, बी आहे वेगवेगळ्या, सी आहे समान, डी आहे त्याच त्या. पहा उतार्यामध्ये काय दिलं आहे, माणसे हे अनेक प्राण्यांचे दूध पितात. कसे? अनेक प्राण्यांचे, म्हणजे एकसारख्या होईल का? तर पर्याय क्रमांक बी हे उत्तर असेल, माणसे वेगवेगळ्या प्राण्यांचे दूध पितात. समान होईल का? नाही. त्याच त्या होईल का? कोणी म्हशीचं पेत असेल, कोणी गाईचं पेत असेल, कोणी शेळीचं दूध. आपल्या इकडं शेळीचं मेंढीचं दूध पिणारे भरपूर आहेत. ज्यांच्या घरी शेळ्या असतात ते दूध कशाला विकत घेतात? शेळीचं दूध काढतात आणि तेच पितात, बरोबर आहे. त्यानंतर प्रश्न क्रमांक दोन का आहे? चला पर्याय प्रश्न क्रमांक एकचं उत्तर का आहे? माणसे वेगवेगळ्या प्राण्यांचे दूध पितात. पर्याय क्रमांक दोन हे उत्तर येईल. ज्यांचं आलेलं आहे त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलंय त्यांनी लिहून घेत चला. लिहायला जर वेळ लागत असेल तर स्क्रीनशॉट काढून घेत चला. चला श्रीवल्ली फाळके, बऱ्याच दिवसानंतर आपण तासिकेला दिसलात. दररोज चला हे तासिका करत चला. प्रश्न दुसरा, टिंबटिंब देशात प्रदेशात उंट आढळतात. आता टिंबटिंब म्हणजे गरम देशात, थिजलेल्या, गार आणि थंड. तर आपल्याला या ठिकाणी पहा उतार्यामध्ये काय दिलेलं आहे, गरम आणि शुष्क. गरम हा शब्द आलाय. तर प्रश्न क्रमांक दोन गाळलेल्या जागी काय येईल? तर गरम देशात ऑब्लिक प्रदेशात उंट आढळतात. थिजलेल्या असेल का? नाही. गारमध्ये नाही, थंडमध्ये नाही. तर पहा इंग्लंड आणि इतर थंड देशात गायी असतात. तर उष्ण जिथं वातावरण उष्ण आहे म्हणजे वाळवंटी भागामध्ये, त्या ठिकाणी काय आहे? उंट आढळतात. आलं. प्रश्न क्रमांक दोनचं उत्तर काय? पर्याय क्रमांक एक. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक तीन. जर माणसांनी गायीसारखे प्राणी पाळले तर त्यांना टिंबटिंब दूध मिळते. पहा या ठिकाणी आपल्याला काय दिले? माणसांनी गायी किंवा इतर प्राणी पाळल्यास त्यांना मुबलक म्हणजे भरपूर, मुबलकचा अर्थ काय होतो? भरपूर दूध मिळते. प्रश्न क्रमांक तीन का आहे? जर माणसांनी गायीसारखे प्राणी पाळले तर त्यांना टिंबटिंब दूध मिळते. फार कमी मिळते का? नाही. कमी मिळते का? नाही. किंचित म्हणजे थोडे नाही. तर पर्याय क्रमांक डी असेल की भरपूर दूध मिळते. प्रश्न क्रमांक तीनचं उत्तर काय असेल? पर्याय क्रमांक चार, भरपूर दूध मिळते. आलं. चला पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक चार का आहे? आपण वापरात घेत असलेले दूध. पहा प्रश्न क्रमांक चार का आहे? आपण वापरात घेत असलेले दूध शुद्ध असणे टिंबटिंब आहे. शुद्ध असणे का आहे? आवश्यक आहे का? हो, आवश्यकच आहे शुद्ध असणं. अनावश्यक आहे का? नाही. मग आपल्याला रोगराई होईल. अनपेक्षित नाही, बिनजरुरी नाही. तर आपल्यासाठी ते शुद्ध असणं खूप गरजेचं आहे. उग दूध कसलं तरी पिलो म्हणजे पिलं का? नाही, तर ते दूध शुद्ध असावं. बरोबर आहे. आपण वापरात घेत असलेले दूध शुद्ध असणे आवश्यक आहे. रिकाम्या जागी काय शब्द येईल? आवश्यक आहे. आवश्यक हा शब्द येईल. पर्याय क्रमांक एक हे उत्तर असेल. प्रश्न क्रमांक चार, पर्याय क्रमांक एक. विद्यार्थी मित्रांनो, सूचना, याच्यानंतरची जी बुद्धिमत्तेची तासिका आहे ती खूप महत्त्वाची आहे. तर्क आणि अनुमान, त्यामध्ये वय हा घटक आहे, आपल्याला तो गणितामध्ये पण उपयोगी आहे. नवोदय असेल, स्कॉलरशिप असेल आणि इकडे बुद्धिमत्तेमध्ये खूप महत्त्वाची तासिका आहे. ती तासिका सर्वांनी करा. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक पाच का आहे? नुकसान शब्दाचा समानार्थी शब्द आहे. नुकसान शब्दाचा समानार्थी शब्द म्हणते. फायदा होते का नुकसानचा? नाही. नुकसान झाले म्हणजे तोटा होणे. आपण नफा तोटा या घटकामध्ये शिकलेलो आहोत. पहा काय त्या ठिकाणी आपण नफा झाला, लाभ झाला म्हणजे फायदा झाला, हे काय समानार्थी शब्द आहे. आणि नुकसान होणे, तोटा होणे, त्यानंतर हानी, हे जे शब्द आहेत हे काय आहेत? या तोट्याचे किंवा नुकसानचे समानार्थी शब्द आहेत. मग फायदा हा नफ्याचा आहे, तर आपल्याला नुकसानचा समानार्थी शब्द पाहिजे, तर मग फायदा नाही, दुरुस्ती नाही, तर अपायकारक हा शब्द असेल पर्याय क्रमांक तीन. नुकसानचा समानार्थी शब्द काय असेल? अपायकारक. स्थिर असेल का? नाही.
प्रश्न क्रमांक पाचचं उत्तर काय असेल? तर प्रश्न क्रमांक पाचचं उत्तर आहे विद्यार्थी मित्रांनो पर्याय क्रमांक तीन हे उत्तर असेल. ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलंय त्यांनी लिहून घेत चला. पहा, लाईव्ह तासिकेला विद्यार्थी भरपूर आहेत, लाईक मात्र खूप कमी आहेत. लाईक करा, नवीन असाल जरूर सबस्क्राईब करा. सबस्क्राईबच्या बाजूला बेल आयकॉनचं बटन आहे, त्याला प्रेस करा, म्हणजे इथून पुढचे येणारे व्हिडिओ असतील किंवा लाईव्ह तासिकेचं नोटिफिकेशन असेल सर्वात अगोदर तुम्हाला मिळेल. Like, share and subscribe. विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी आपला उतारा क्रमांक एकशे वीस संपलेला आहे. ज्यांचे पाचपैकी पाच प्रश्न आलेले आहेत त्या सर्व विद्यार्थ्याचे हार्दिक हार्दिक अभिनंदन. यानंतर आपली जी बुद्धिमत्ता चाचणीची जी तासिका होणार आहे ती खूप महत्त्वाची तासिका आहे, त्या तासिकेला सर्वांनी उपस्थित राहा. या ठिकाणी थांबू. जय हिंद, वंदे मातरम, bye, see you next period. Have a nice day. Like, share and subscribe.